संधी मिळाली तर महिला देखील संधीचे सोने करू शकतात याचा विश्वास असल्यामुळे बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या मालाला हक्काची बाजारपेठ मिळवून द्यावी या उद्देशातून माजी आमदार अशोकराव काळे व आमदार ashutosh kale यांच्या सहकार्याने प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गोदाकाठ महोत्सव सुरू करण्यात आला. या गोदाकाठ महोत्सवाला बचत गटाच्या महिलांनी दिलेला प्रतिसाद आणि कोपरगावकरांनी खरेदी करताना दाखवलेल्या उत्साहातून बचत गटाच्या महिलांबरोबरच छोट्या मोठ्या उद्योगांना आर्थिक ताकद देण्याचा उद्देश सफल झाला असल्याचे जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे यांनी म्हटले आहे. शुक्रवार दिनांक दहा जानेवारीपासून सुरू झालेल्या गोदाकाठ महोत्सवाची मोठ्या उत्साहात सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी सांगता झाली. यावेळी स्टॉलधारक बचत गटाच्या महिलांशी चैतालीताई काळे यांनी संवाद साधला. बोचऱ्या थंडीचा विचार न करता कोपरगाव शहरासह मतदारसंघातील नागरिकांनी प्रतिसाद देताना गोदाकाठ महोत्सवाला कुटुंबासह भेट देऊन मनसोक्त खरेदीतून मोठ्या प्रमाणात मालाची विक्री झाल्याचे बचत गटाच्या महिलांनी यावेळी सांगितले. खानदेशातील प्रसिद्ध असलेल्या खापरावरचे पुरणाचे मांडे तयार करण्यासाठी चार पाच महिला राबत असताना देखील नागरिकांना हे मांडे घेण्यासाठी नंबर लावावे लागत होते. तर तयार मसाले व घरगुती तयार केलेले विविध कडधान्यांचे पापड खरेदी करण्यास महिलांनी पसंती दिली. जवळपास सव्वा तीनशेच्या वर स्टॉल्सला भेट दिल्यानंतर ग्रामीण संस्कृतीच्या खाद्यपदार्थांचे दर्शन घडवणाऱ्या विविध खाद्यपदार्थाबरोबर वांग्याचे भरीत आणि त्याला जोडी असलेल्या गरम गरम थाळीपीठाने नागरिकांच्या जिभेचे चोचले पुरवले. तर प्रचंड गर्दी असल्यामुळे कित्येक नागरिकांनी महाराष्ट्राच्या विविध भागातील अस्सल गावरान चवीच्या दुर्मिळ खाद्यपदार्थांचा मनसोक्त आस्वाद घेण्यासाठी पार्सल घेऊन जाणे पसंत केले. गोदाकाठ महोत्सवाची महती जिल्हा व राज्यापुरती मर्यादित राहिली नसून ही महती देशभर पसरली असल्यामुळे गोदाकाठ महोत्सवाच्या चार दिवसात बचत गटाच्या महिलांनी तब्बल दीड कोटींपेक्षा अधिकचा व्यवसाय केला. आज महिला कोणत्याही क्षेत्रात मागे राहिलेल्या नाही. स्वतःच्या ज्ञानावर व बुद्धिकौशल्यावर घरसंसार सांभाळून महिला स्वतःची वेगळी ओळख निर्माण करीत आहे. महिलांना, विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक ताकद देण्याचा गोदाकाठ महोत्सवाचा मुख्य उद्देश असून आमदार ashutosh kale यांचे या कामी मोठे सहकार्य मिळत असल्याचे चैताली काळे यांनी सांगितले. कलाकुसरीच्या वस्तू, सजावटीचे साहित्य, मसाले, लोणचे, पापड अशा अनेक गोष्टी विक्रीसाठी महिलांनी आणल्या होत्या. बचत गटाच्या महिलांना तयार मालाची विक्री करण्यासाठी व मतदारसंघातील छोट्या मोठ्या व्यावसायिकांना व्यासपीठ मिळाल्यामुळे त्यांच्या देखील व्यवसायाची आर्थिक वृद्धी झाली. त्याचबरोबर विविध शाळेतील नवोदित कलाकारांना आपले कलागुण सादरीकरणासाठी देखील व्यासपीठ उपलब्ध करून दिल्यामुळे विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर करून महाराष्ट्राच्या ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवत नागरिकांचे मनोरंजन करून त्यांना मंत्रमुग्ध केले.